नमस्कार मंडळी, मी कोमल आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. यंदाची मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आली आहे. मकर संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाल दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत आहे. संक्रांती हा सण सूर्यदेवाच्या परिवर्तनाशी संबंधित असून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. हा सण नवीन ऊर्जेची सुरुवात, ऋतू परिवर्तन आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीला काळी साडी का घालावी, काळ्या साडीचे धार्मिक, सांस्कृतिक व शास्त्रीय महत्त्व काय हे बघणार आहोत. संक्रांतीचा सण हा स्त्रीप्रधान सण म्हणूनही ओळखला जातो. हळदी कुंकू, वाण देणे, सवासणींचा सन्मान करणे या सर्व परंपरांमध्ये स्त्री शक्तीचा सन्मान दिसून येतो. काळी साडी घालून स्त्रिया या दिवशी एकत्र येतात, आपुलकीने तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा गोड संदेश देतात. याचा अर्थ असा की आयुष्यात कितीही अडचणी, अंधार किंवा कठीण प्रसंग आले तरी गोड बोलून नाती जपावीत. भारतात, विशेषतः महाराष्ट्रात संक्रांतीला महिलांनी काळी साडी घालण्याची सुंदर परंपरा आहे. ती परंपरा आजही आपल्याला दिसून येते. अनेकांचा प्रश्न प्रश्न असतो की इतर सणांना शुभ रंग परिधान करतात, मग संक्रांतीला मात्र काळाच रंग का? यामागे धार्मिक, शास्त्रीय, आयुर्वेदिक आणि सांस्कृतिक असे अनेक अर्थ दडलेले आहेत. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर काळा रंग हा नेहमी नकारात्मक मानला जातो, पण संक्रांतीच्या दिवशी तो नकारात्मक नसून संरक्षण रंग मानला जातो. संक्रांतीचा काळ हा थंडीचा कडाक्याचा काळ असतो. या काळात नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय असतात असे धार्मिक ग्रंथात मानले जाते. काळा रंग वाईट शक्ती शोषून घेतो व त्याचा प्रभाव कमी करतो, त्यामुळे शरीर व मनाचे संरक्षण होते. म्हणूनच संक्रांतीला काळी साडी घालणे हे एक प्रकारचे आध्यात्मिक कवच मानले जाते. शास्त्रीय दृष्टीने पाहिले तर काळा रंग उष्णता शोषून घेतो. संक्रांतीच्या आसपास कडाक्याची थंडी असते. महिलांनी काळी साडी घातल्यामुळे शरीरात उष्णता टिकून राहते व थंडीपासून संरक्षण मिळते.
पूर्वी लोकांकडे आधुनिक उबदार कपडे नव्हते, त्यामुळे निसर्गाशी जुळवून घेतलेले उपाय वापरले जात. काळा रंग शरीराला ऊब देतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि सर्दी खोकल्यापासून बचाव करतो. त्यामुळे ही परंपरा केवळ अंधश्रद्धा नसून शुद्ध विज्ञानावर आधारित आहे. संक्रांतीला काळी साडी घालण्यामागे खूप अर्थ दडलेले आहेत. आयुर्वेदानुसार संक्रांतीच्या काळात कफ दोष वाढतो. काळा रंग शरीरातील उष्णता वाढवून कफ दोष संतुलित करतो. याच कारणामुळे संक्रांतीला तिळगुळ, गूळ, ऊस, भाजी, दही असे पदार्थ खाल्ले जातात. काळी साडी आणि तिळगुळ या दोन्हींचा उद्देश शरीराला आतून व बाहेरून उष्णता देणे हाच आहे. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनेही काळी साडी घालणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. सांस्कृतिक दृष्टिकोनातून काळी साडी ही सौंदर्य, साज शृंगार आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात काळ्या साडीवर लाल, हिरवी, गुलाबी किंवा सोनसळी काठ असलेली साडी विशेषतः लोकप्रिय आहे. काळा रंग हा साडीला उठाव देतो आणि स्त्रीचे सौंदर्य अधिक खुलवतो. संक्रांतीच्या दिवशी महिलांनी काळी साडी, नथ, हिरव्या बांगड्या, कुंकू लावणे, सजणे म्हणजे सौभाग्य, आनंद आणि नवचैतन्याचे प्रतीक मानले जाते. काळ्या साडीसोबतच हलव्याचे दागिने म्हणजेच तिळगुळाचे दागिने देखील घातले जातात. काळा रंग हा येथे अंधकाराचे प्रतीक नसून अंधारावर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणजेच दिवस हळूहळू मोठे होऊ लागतात, प्रकाश वाढू लागतो. अशा वेळी काळा रंग घालून आपण अंधारावर मात करण्याचा संदेश देतो. म्हणजेच जीवनात कितीही अडचणी असल्या तरी प्रकाशाची, सकारात्मकतेची वाट चालायची आहे, हा गूढ अर्थ संक्रांतीच्या काळ्या साडीमागे दडलेला आहे. पूर्वीच्या काळी ऋषीमुनी, साधू संत देखील विशिष्ट काळात काळात काळे किंवा गडद वस्त्र परिधान करत असत. यामागेही शरीर संरक्षण, ऊर्जा संतुलन आणि साधनेसाठी योग्य वातावरण निर्माण करणे हा संदेश असतो. त्यामुळे काळा रंग नेहमी वाईटच असतो ही समजूत चुकीची आहे. काळा रंग घातल्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे खेचली जाते. योग्य वेळ, योग्य कारण आणि योग्य पद्धतीने वापरला तर काळा रंग अत्यंत शक्तिशाली ठरतो. आजच्या आधुनिक काळातही ही परंपरा तितकीच महत्त्वाची आहे. फॅशन बदलली, साड्यांचे डिझाईन बदलले, पण संक्रांतीची काळी साडी आजही महिलांच्या मनात विशेष विशेष जागा राखून आहे. ती केवळ कपडा नसून आपल्या सं संस्कृतीशी, निसर्गाशी आणि आरोग्याशी जोडलेली एक सुंदर परंपरा आहे.
शेवटी असे म्हणता येईल की संक्रांतीला काळी साडी घालण्यामागे केवळ सौंदर्य नाही, तर शास्त्र, आरोग्य आणि अध्यात्म, संस्कृती याचा सुंदर संगम आहे. ही परंपरा पाळताना आपण केवळ सण साजरा करत नाही, तर आपल्या पूर्वजांच्या ज्ञानाला, निसर्गाच्या नियमांना आणि भारतीय संस्कृतीला आदर देतो. म्हणूनच संक्रांतीला काळी साडी घालणे हे फक्त रूढी परंपरेचे पालन नसून एक अर्थपूर्ण आणि सकारात्मक परंपरा आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी किंवा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.